Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गुरुवारी सेनेच्या ज्येष्ठ नेत्या नीलम गोऱ्हे या सोलापूर दौऱ्यावर आल्या होत्या. सेनेच्या ज्येष्ठ नेत्या नीलम गोऱ्हे यांची दिलीप माने यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी गोऱ्हे ह्या बोलत होत्या. मागील पाच वर्षात भाजप सेनेच्या सरकारने देशाच्या आणि राज्याच्या विकासाला चालना देणारे निर्णय घेतल्याने यंदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा भाजप सेनेचे सरकार येईल, असा विश्वास सेनेच्या ज्येष्ठ नेत्या नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केला.
शेतकऱ्यांची कर्जमुक्ती ही ज्या पद्धतीने झाली त्याच्यात सुधारणा होण्यासाठी आम्ही सत्तेत असूनसुद्धा अत्यंत आग्रही भूमिका घेतली आणि कर्जमुक्तीला चालना दिलेली आहे. चांगल्या प्रकारची कर्जमुक्ती झालेली आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्ष मराठा समाजाची जी फसवणूक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सातत्याने करत होतो, मराठा आरक्षणाचा प्रश्न अतिशय उत्तमरित्या सोडवलेला आहे. त्याचबरोबर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सातत्याने सांगायचे की आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना आरक्षण मिळालं पाहिजे, ते स्वतः नरेंद्र मोदींनी केंद्रीय पातळीवरती केलेलं आहे. त्याचसोबत समान नागरी कायद्याच्या संदर्भातलं एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे तलाक पीडित महिलांना आधार देण्याचं, त्यांच्या अधिकारांचा विचार करण्यावरती केंद्र सरकारने पाऊल उचललेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जी एस टी येत असताना महानगरपालिकांना थेट विकासासाठी निधी मिळावा, आधी तो निधी मिळावा आणि नंतर त्याच्यावरती वाट बघत बसण्यापेक्षा त्यांना सरासरी निधी मिळाला पाहिजे सर्वच्या सर्व महानगरपालिकांना, यासाठी सुद्धा शिवसेनेने आग्रहाने भूमिका घेतलेली आहे, तशा पद्धतीने अंमलबजावणी केलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं ही मी पाच उदाहरणं दिली, परंतु याच्या खेरीज सुद्धा महाराष्ट्र अखंड राहील आमच्या राज्यामध्ये. तुम्हीच सगळे इथे मला आले होते सोलापूरला, त्या विचार होता महाराष्ट्र संयुक्त राहणार की नाही, त्याच्यावरती संयुक्त महाराष्ट्र राहणारच हे आमचं उत्तर होतं, ते आजही कायम आहे.